2.5 वर्षांपूर्वी एक बैठक आपण घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये इरिगेशनचे सगळे प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी त्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीचे शब्द तुम्ही सांगितले होते, मी मुद्दाम आमच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो. त्या बैठकीमध्ये आपण सांगितलं, पलीकडच्या बाजूला बसलेल्या सेक्रेटरीनी सांगितले की राज्याचं बजेट एकूण 2200 कोटी रुपये आणि आमदार आबिटकरांनी मांडलेल्या प्रश्नांसाठी 650 कोटी रुपये लागतात. साहेब, आपण सांगितलं या लोकांना राधानगरीच्या मी प्रकाशासाठी शब्द दिलाय की पहिल्यांदा ह्या प्रकाश आबिटकरचे सगळे प्रश्न सोडवायचे आणि मग राज्याचे प्रश्न सोडवायचे. साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या त्या शब्दानंतर पडखंब्याचा प्रकल्प पूर्ण होतोय. नागनवाडीचं पाणीपूजन आम्ही केलं, आजऱ्याच्या सरपनालाचं पाणीपूजन आम्ही केलं, निष्णपचं पाणीपूजन आम्ही केलं, झापाच्या वाडीचं पाणीपूजन आम्ही केलं, लोटेवाडीचं पाणीपूजन केलं. पलीकडच्या बाजूला बसुदेव भुजाई अतिशय आमच्या स्वप्नवत असणारी आमची सिंचन योजना ती सुद्धा मार्गी लागते. बसुदेव भुजाई योजनेबरोबर पलीकडच्या आजऱ्यातला गौसे असेल, येडवट्टी असेल, 3 PDNचे प्रोजेक्ट आहेत ते सगळे पूर्ण होत आहेत. कॅनॉलच्या अस्तरीकरणाचं काम पूर्ण होत आहे. एकापेक्षा एक स्वप्नवत असणारी सगळी कामं पूर्ण होत आहेत. आणि साहेब, तुमच्याच आशीर्वादानं निवडणुकीच्या पूर्वी घळभरणीला आपण आला होतात. उद्या पाणी पूजनासाठी सुद्धा धामणीचे मी आपल्याला निमंत्रण देतो. हे सगळं घडलं फक्त आणि फक्त एकनाथ, अनाथांचा नाथ एकनाथ या माणसामुळे घडलं.